सर्व print media, electronic media, social मीडियाचे जे पत्रकार बांधव आले ते सर्वांचं जय शिवसंग्रामतर्फे मी स्वागत करतो. आज आमची जय शिवसंग्रामची राज्यस्तरीय पदाधिकाऱ्यांची बैठक आणि लोकसभेच्या येऊ घातलेल्या ज्या निवडणूक आहेत त्या संदर्भात पदाधिकाऱ्यांशी विचारविनिमय करण्यासाठी आमचे संस्थापक अध्यक्ष श्री रामहरी भैया मेटे आणि आमचे प्रदेशाध्यक्ष शेट्टी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आजची बैठक पार पडली. या बैठकीला महाराष्ट्रातील 20 जिल्ह्यातून जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष आणि त्याच्यावरची जी कार्यकारिणी आहे प्रांताची, महाराष्ट्र प्रदेशाची, त्या सर्वांचे पदाधिकारी आज बैठकीला हजर होते. बैठकीमध्ये बरेच काही निर्णय झालेले आहेत. बाकीची सगळी माहिती जी आहे ते आमचे संस्थापक अध्यक्ष रामहरी भैया मेटे आपल्याला देतील आणि त्या अनुषंगाने काही आपल्याला प्रश्न विचारायचे असतील तर आपण आपल्या माध्यमातून
नमस्कार. आज जय शिवसंग्राम महाराष्ट्र कार्यकारिणीची पुणे येथे बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये मुख्य जे विषय होता ते राजकारण, समाजकारण या दोन तीन विषयाला धरून आणि काही ठराव होते. या संदर्भात आजची आढावा बैठक आम्ही पुणे येथे घेतली आणि काही गोष्टी आपल्याशी शेअर कराव्या म्हणून, आपल्याशी हितगुज साधावं म्हणून आपल्यासोबत इथं उपस्थित झालो. आणि भविष्यामध्ये राजकीय वाटचाल ही आमची पुढं चालू कशी करायची, कशी ठेवायची, कुणासोबत ठेवायची या संदर्भात आमची आढावा बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे. तर या अनुषंगाने आपल्याला काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकता.
काय चर्चा झाली? म्हणजे पाठिंबा कोणाला देणार आहे?
पाठिंबा देण्यासंदर्भात दोन्हीकडून आम्हाला आस्था आहे, महायुतीकडून पण आणि महाविकास आघाडीकडून पण, दोन्हीकडून जय शिवसंग्राम या संघटनेला ऑफर आहेत, मागणी आहे, तुम्ही आमच्या सोबत राहो ही वरिष्ठांची इच्छा आहे.
तुम्ही काय ठरवलं?
तेच सांगायला लागलो ना. मग या गोष्टीसाठीच आम्ही आज जी मीटिंग होती या मीटिंगमध्ये आम्ही कार्यकर्त्यांशी दूत साधला आणि संमिश्र अशी प्रतिक्रिया आल्या. यामुळं मग आम्ही असं ठरवलं की एक 2-3 दिवस आणखीन घेऊन वेळ आणखीन परत एकदा प्रमुखांशी आमच्या चर्चा करून आम्ही आमचा निर्णय जाहीर करणार आहोत.
मेटेंनी महायुतीमधनं बाहेर पडून स्वतः आता अपक्ष उभं राहण्याच्या तयारीत आहे, मग त्यासाठी तुमचा पाठिंबा आहे त्यांना की तुमची वेगळी संघटना आहे शिवसंग्राम जी महाविकास आघाडी की महायुतीला पाठिंबा देणार आहे?
आमची पूर्णपणे ही वेगळी जय शिवसंग्राम संघटना आहे, त्यामुळं ते अपक्ष उभा राहिल्या काय किंवा कुठल्या पक्षाकडून राहिल्या काय त्याचं आणि आमच्या संघटनेचा कसलाही संबंध राहणार नाही. संबंध हा राहील की जर आमच्या संघटनेने पदाधिकाऱ्यांनी ठरवलं की महायुतीबरोबर जायचं का महाविकास आघाडीबरोबर जायचं, जर ते ठरलं तर आम्ही त्या पद्धतीनेच महाविकास सोबत आघाडीसोबत किंवा महायुतीसोबत आम्ही जाणार आहोत. आम्ही अपक्षांना वगैरे काही पाठिंबा देणार नाही.
पण विनायक मेटे यांच्याबरोबर काम करताना किती वर्ष तुम्ही काम केलं आणि ज्योती मेटेंची भूमिका तुम्हाला का पटली नाही की तुम्ही त्यांचा पाठिंबा काढून घेतला?
नाही, पाठिंबा काढून घेण्याचा किंवा त्यांच्याबद्दलचा हा मुद्दाच नाहीये, हा संघटनेचा मुद्दा होता. शिवसंग्राम याच्यामधून मी बाहेर का पडलो हा मुद्दा होता. तर
नवीन शिवसंग्राम म्हणजे वेगळी संघटना स्थापन.
जय शिवसंग्राम संघटना आज माझे 18 जिल्ह्यामध्ये माझे कार्यकारिणी सध्याच्याला आहे आणि शिवसंग्राममधून बाहेर पडत असताना जी शिवसंग्राम होती त्याचं काम पूर्ण ठप्प झालं होतं. मेटे साहेबाचे जे विचार होते ते विचार पूर्ण त्यांनी संपविण्याच्या मार्गावर होते. त्यामुळं मी एक भाऊ या नात्याने एक साहेबांचे विचार हे महाराष्ट्रावर मला त्यांचे पेरायचे होते, त्यांचे वाढवायचे होते, त्यांचे विचार रुजवायचे होते लोकांमध्ये. त्यामुळं मला जय शिवसंग्राम या संघटनेची स्थापना करावी लागली.
हे सगळं ज्योती मेटे यांच्याकडनं शक्य होतं?
नाही, त्यांनाच संबंधच नव्हता ना शिवसंग्रामचा. त्या एकतर शासकीय सेवेमध्ये होत्या, ती शिवसंग्रामच्या पदाधिकारी नाहीता किंवा सदस्यही नाहीता, आणि ज्यांच्या ताब्यात शिवसंग्राम आहे ते काही काम करत नव्हते. आज तुम्ही माहिती घ्या मीडिया म्हणून किती जिल्ह्यामध्ये त्यांची कार्यकारिणी आहे ती आणि जय शिवसंग्राम किती जिल्ह्यामध्ये कार्यकारिणी आहे. त्यामुळे आम्हाला जे काम ठप्प झाल्यामुळं साहेबाचे विचार तळागाळात पोहोचायचे होते मला, त्यामुळं मला हे सर्व महाराष्ट्रातले आमचे पदाधिकारी जुने आजच्या मितीला जुन्या शिवसंग्राममधले 70% माझ्याबरोबर पदाधिकारी आहेत आज.
आता तुम्ही लोकसभा निवडणुकीमध्ये आता तुमची काय नेमकी भूमिका असणार आहे आणि येत्या महापालिका किंवा विधानसभा निवडणुकीमध्ये तुमच्या संघटनेची काय भूमिका असणार आहे?
आत्ताच्या लोकसभेसाठी एक 4 दिवसामध्ये आम्ही वरून आमच्या चर्चा चालू आहेत वरिष्ठांशी, महायुतीबरोबरच्या आणि महाविकास आघाडीबरोबर कडून पण निरोप आहे, परंतु सध्याच्या परिस्थितीला महायुतीबरोबर चर्चा सुरू आहे आमची. 2 दिवसामध्ये आमची चर्चा आटोक्यात येईल आणि त्यानंतर आम्ही निर्णय आमचा जाहीर करू. राहिला प्रश्न महानगरपालिकेचा, जिल्हा परिषद, पंचायत समिती, मी आज आपल्यासमोर जाहीर करतो जय शिवसंग्राम संघटनेच्या मार्फत की नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समितीच्या असेल, या सर्व निवडणुका लढवल्या जातील. मग ते युतीमधून लढवल्या जातील नाहीतर स्वतंत्र लढवल्या जातील, पण राजकारणामध्ये जय शिवसंग्राम ही सहभागी घेणार आहे.
ठीक आहे. तिकडे तुम्ही म्हणता की मेटे साहेबांनी विचार महाराष्ट्रावर पोहोचवण्यासाठी तुमची संघटना तुम्ही प्रयत्न करणार आहात. दुसरीकडं मेटे साहेबांना बीजेपीनं शेवटपर्यंत कुठलेही महत्वाची पद असेल किंवा महत्वाचं काम जे होतं ते मेटे साहेबांकडे दिलं नव्हतं, त्याची अवहेलना करण्याचं काम केलं होतं. त्या तरीही तुम्ही पुन्हा महायुतीमध्ये जाण्याचं कारण किंवा मागची नेमकी काय तुमची?
हे बघा साहेब, साहेबांना आमदार केलं, साहेबांना अहो आम्ही असं म्हणतो की आमचं नशीब होतं की ज्या राजांचं छत्रपतींचं अरबी समुद्रात स्मारक होणार होतं याचा अध्यक्ष होणं सुद्धा आमच्यासाठी, आमच्या सर्वसाधारण कुटुंबातले आम्ही आहोत, आमच्यासाठी ही खूप मोठा गोष्ट होती आमच्यासाठी. त्यामुळे दिलं नाही असं नाही, बरं ठीक आहे, नाही दिलं म्हणजे आम्हाला जर एखाद्याला काही वाटतं काही हो देणं शक्य होत नसतं, संधी येत असतात, संधी जात असतात, त्यामुळे संधी मिळेल. आणि साहेबांचं शेवटचं वाक्य आहे, साहेब तुम्ही शेवटपर्यंत बीजेपी सोबत राहील, तीच आम्ही पाळतोय पुढं जय शिवसंग्राम किंवा त्या उद्देशाने चालतोय. बर विचार होते, जसे की स्मारकाचा विषय तर आहेच चालू, कोर्टात आहे, परंतु आम्ही त्या मागणीवर ठाम आहोत. आज बी मराठा आरक्षणाचा विषय आहे त्याच्यावर ठामच आहे. ह्या जी गोष्टी आहेत आमच्या,
मान सन्मान राखला किंवा.
त्यामुळे आमची मागणी राहणारच आहे. बरं.